पण तुमचा वापर करून घेतला महायुतीने असं काय ठरवलं होतं?
वापर वाप मी माझ्या ओबीसीची भूमिका मांडत होतो.
तुमच्या मागे देवेंद्र फ देवेंद्र फडणवीस यांनी कोणी केलं, विरोधक म्हणतात ना.
ओबीसी आज हे बघा, कोण माझ्या मागे आहे याचा मी माझ्या मागे ओबीसी आहे आणि माझ्या म्हणण्याला किंवा माझ्या आव्हानाला ओबीसीनी प्रतिसाद दिलाय.
हां. हां.
त्यामुळे माझ्या मागं कोण आहे आणि कुणी वापर करून घेतला याच्या सामना आम्ही आता सक्षम पर्याय देऊ शकत नाही किंवा आमच्याकडे एखादा पक्ष नाही किंवा आमच्याकडे एखादी निवडणुका लढण्या एवढी मुवमेंट नाही म्हणून आम्ही शेपूट घालून पळ नाही काढला.
हम्म.
एकसष्ट सभा महाराष्ट्रात घेतलेत, डे वाईज माझ्या सोशल मीडियावर तुम्हाला दाखवतो.
हम्म. हम्म.
आणि या एकसष्ट सभामधून ज्या सभा घेतल्या तिथं ओबीसीने आपल्याला भरभरून प्रतिसाद दिलाय.
हम्म.
इवन दलित बांधवांनी
पण तुम्ही निवड थेट निवडणुकांमध्ये का नाही उतरला?
निवडणुकीमध्ये उतरायला बाकी गोष्टी लागतात, यंत्रणा लागते, तुमच्याकडे पक्ष रजिस्टर्ड पक्ष लागतो, तुमच्याकडे चिन्ह लागतं, जे निवडणुका लढणं जिंकणं जे स्किल लागतं, स्किल सामाजिक चळवळ डिफरंट आणि निवडणुकीला सामोरं जाणं डिफरंट गोष्टी आहेत.
हां. हां.
पण आम्ही भूमिका घेतली, आम्ही पळ नाही काढला निवडणुकी रणांगणातून. दोनशे सत दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी एकाच मतदारसंघामध्ये जरांगे गेले येवल्याला छगनराव भुजबळांना टार्गेट करण्यासाठी.
हम्म.
आम्ही एकसष्ट सभा घेतलेल्या आहेत वेगवेगळ्या मतदार मतदारसंघामध्ये. त्यामुळे आम्ही शेपूट घालणारे नाही, आम्ही ठाम भूमिका घेणारे आणि ओबीसींना योग्य दिशा देणारे. दिशा द्यायची होती जरांगेनी, लोकसभेला दिली ना दिशा. लोकसभेला महादेव जानकरांच्या विरोधात प्रचार करणारे जरांगेच होते. पंकजा मुंडेंचा पराभव झाला पाहिजे म्हणून रात्रंदिवस
मग तुमचं असं म्हणणं आहे जरांगेंनी स्पेसिफिक ओबीसी उमेदवारांना पाडण्यासाठी हे सगळं केलं,
प्लॅन केलेला होता, पण रिॲक्शन आली.
मग त्याच्या मागे लाख लाख
शरद पवारांच्या नातवांना निवडून येत असताना दमछाक झाली, एक पराभूत झाला आणि एक कान कापून ठेवलाय त्याचा.
हम्म.
त्यांचा विजय हा त्यांचा कान कापून घेतलेला आहे ऑलरेडी, निसटता पराभव आहे त्यांचा.
हम्म.
अरे पण तिथंच आमच्या ओबीसीचे तुतारीवर दोन उमेदवार होते, फरकाने निवडून आले.
हम्म.
करमाळ्याचा असो माळशिरसचा असो, हा हा ओबीसी फॅक्टर याला म्हणतात.
हम्म.
तुतारीचे होते की नाही, का निवडून आले तिथं आणि फरकाने का निवडून आले?
हम्म.
हा ओबीसी फॅक्टर होता, अंडर करंट होता.